आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वारीच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत नेटकं आणि काटेकोरपणे नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वारीच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत नेटकं आणि काटेकोर नियोजन केलं. वारकऱ्यांची संख्या आणि वारीचा वेग लक्षात घेता त्यांनी सर्व विभागांशी समन्वय साधत योग्य त्या उपाययोजना राबवल्या. स्वतः ग्राउंडवर उतरून संपूर्ण नियोजनाचा आढावा घेतला. पंढरपूर शहरातील विविध ठिकाणांच्या भेटी घेत सुरक्षा व्यवस्थेचा तपशीलवार आढावा त्यांनी घेतला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेला सतर्क ठेवण्यात आलं. त्यांच्या या तत्परतेचं आणि अभ्यासपूर्ण नियोजनाचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. वारकरी, नागरिक आणि सामाजिक संस्थांकडून त्यांच्या कार्यपद्धतीची प्रशंसा केली जात आहे. आषाढी वारी यशस्वी आणि शांततेत पार पाडण्यासाठी त्यांचं हे योगदान अत्यंत महत्त्वाचं ठरत आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आषाढी वारीचं अत्यंत उत्कृष्ट आणि नेटकं नियोजन केलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील पोलीस दलानं वारीसाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला आणि सोयीला प्राधान्य दिलं. वारी मार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या, ज्यामुळं वारकऱ्यांना कोणताही अडथळा आला नाही. गर्दीचं नियोजन, संशयित व्यक्तींवर नजर आणि आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागा नदीच्या घाटांवर विशेष लक्ष ठेवण्यात आलं होतं. बुडण्याच्या घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या. खिसेकापू आणि इतर गैरप्रकार करणाऱ्यांवर करडी नजर ठेवून वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यात आली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या या प्रभावी नियोजनामुळं आषाढी वारी शांततेत आणि सुव्यवस्थितपणे पार पाडण्यास मदत झाली, ज्यामुळं वारकऱ्यांनी सुलभतेनं आणि सुरक्षितपणे विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं.
श्री तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदी विठ्ठला.
कीर्ती राऊत कीर्ती राऊत यांनी श्री संत नामदेव परिसमोर येतोय. आपले नातेवाईक नरेश राऊत.
चला रामकृष्ण हरिमाऊली.
करू नका, शांततेत चला, हळूहळू चला. माऊली हळूहळू.